चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता आपला भारत करणार इंग्लंड या देशाला कांद्याची निर्यात. हो मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता आपला भारत करणार इंग्लंडला या ठिकाणी कांद्याची निर्यात. पण अचानक असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आपला भारत हा इंग्लंडला कांद्याची निर्यात करणार? आणि खरंच भारताने जर इंग्लंडला कांदा निर्यात सुरू केली तर याचा भविष्यात कांद्याच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो, याच्यामुळे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कितपत तेजी येऊ शकते, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मला एक गोष्ट कळायला नाही की आपण व्हिडिओ लाईक करतात, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करायचं या ठिकाणी विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणूनच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की माझी ही मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं आपल्याला नवनवीन व्हिडिओ सातत्याने मिळत राहतात, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी अवसान मिळते, प्रोत्साहन मिळते. म्हणून सर्वांना विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायलाच हवं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता आपला भारत करणार इंग्लंड या देशाला मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात. पण अचानक असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आपला भारत हा इंग्लंडला कांद्याची निर्यात करणार? भारताची कांदा निर्यात ही कशी असणार आहे आणि या कांदा निर्यातीचा भविष्यात आपल्याला कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसणार आहे, सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत आपण सर्वांनी पाहावा एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती.
तर बघा मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितलं असेल तर नुकतेच भारताचे प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी हे इंग्लंडच्या दौऱ्याहून परतले आणि तिथं गेल्यानंतर भारत आणि इंग्लंड या दोन देशांनी काय केले, फ्री ट्रेड ॲग्रीमेंटला या ठिकाणी जी आहे सहमती दर्शवली. याचा अर्थ काय की भारतातून जो माल इंग्लंडला निर्यात होतो त्याच्यावरती आता नव्याण्णव टक्के सूट देण्यात येणार आहे. म्हणजे नव्याण्णव टक्के वस्तू अशा असणार आहेत की ज्याच्यावरती कसल्याही प्रकारचं आयात शुल्क हे इंग्लंडमध्ये लादल्या जाणार नाही. सिम्पली समजावून सांगतो की पूर्वी कसं व्हायचं की भारताने कांदा निर्यात केला समजा इंग्लंडला, तर तो कांदा, मी उदाहरण म्हणून सांगतोय, तर तो कांदा समजा तीस रुपये किलोने इंग्लंडला पोहोचला. जर इंग्लंडमध्ये त्याच्यावरती दहा टक्के समजा इम्पोर्ट ड्युटी टॅक्स लावला तर तिथं तो कांदा काय होणार, तीस प्लस तीन तेहतीस रुपयाला त्या ठिकाणी जो आहे तो मोठ्या व्यापाऱ्यांना मिळणार. याच्यामुळं काय होणार की त्या ठिकाणी भारताचा कांदा जगातील इतर देशातील कांद्याच्या तुलनेमध्ये थोडा महाग होणार. मग आता या ठिकाणी जगाची रीत आहे की स्वस्ताच्या वस्तू घ्यायच्या, महागाच्या टाळायच्या. आणि म्हणून जेवढी मार्केटमध्ये आपण ॲक्वायझेशन करायला पाहिजे तेवढं काही झालं नाही आणि त्याच्यामुळं आपण कुठेतरी या ठिकाणी मागं पडत होतो. पण आता या नवीन करारामुळं काय झाले की भारतातून जो काही शेतीमाल आहे तो थेट इंग्लंडमध्ये जाणार आणि आपल्या इथून ज्या रेटमध्ये जाणार त्याच रेटमध्ये तिथं पोहोचणार आणि म्हणून भारतामधून जाणारा शेतीमाल जो आहे तो त्या ठिकाणी स्वस्त होणार आणि याच्यामुळं कुठंतरी एक आपल्याला कवडसा दिसतोय की ज्यामुळं शेतीमालाला कॉम्पिटिशन त्या ठिकाणी करता येईल आणि याचा भविष्यात खूप फायदा होईल. आणि असं म्हटलं जातंय की जो जवळपास पन्नास पंचावन्नच्या वरचा कांदा आहे, साईजला म्हणतो आपण, जो पन्नास पंचावन्न एम एमच्या वरचा कांदा आहे, तर त्याची मागणी तसं बघायला गेलं तर युरोप खंडातच खूप जास्त आहे, पण इंग्लंडमध्ये त्याची मागणी खूप चांगली आहे. हा कांदा भारतामध्ये त्या ठिकाणी घेतला जातो पीक म्हणून आणि याच्यामुळं या ठिकाणी इंग्लंडचे दार हे कांदा निर्यातीसाठी खुलं झाल्यामुळं या ठिकाणी काय होणार आहे, भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या दराला तेजी प्रदान करणार आहे. आता याचा अर्थ असा नाही की आता हे काल घडलं आज भाव वाढतील असं नाही, यासाठी एक थोडीशी पॉलिसी असते, थोडासा कालावधी लागेल. पण मे बी मला वाटते की भविष्यामध्ये जर विचार केला दिवाळीनंतरच आता तिथून पुढे इंग्लंडच्या या निर्णयाचा परिणाम दिसेल आणि याच्यामुळं भविष्यात कांदा बाजारभाव फक्त एकट्या इंग्लंडमुळे दोनशे ते तीनशे रुपयांना सुधारू शकतात, वधारू शकतात असं जाणकारांचं मत आहे. पण याचा परिणाम थेट सध्याच्या कांदा बाजार कांदा बाजारभावावरती लगेचच पडणार नाही. नाही तर सरांनी बातमी दिली बाबा उद्यापासूनच भाव वाढतील असं नाही होणार. भारतातील सध्याचा जो कांदा आहे त्याचा भाव डिपेंड आहे बांगलादेशवरती. इंग्लंडचा परिणाम होईल पण दिवाळीनंतरच्या कांद्यावरती, तिथून पुढे कंटिन्युअस जोपर्यंत हा करार आहे तोपर्यंत हा त्या ठिकाणी फायदा आपल्याला मिळत राहील. आता याच्यामुळं सध्या तर काय परिणाम होणार नाही, पण भविष्य उज्ज्वल एवढं मात्र खरं. तर ही होती इंग्लंडबद्दलची पॉझिटिव्ह बातमी की भविष्य आपलं सुरक्षित आहे.
भविष्यात कांदा बाजारभाव आता कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Mazi शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.